आणि आपल्या विभागातून आपला हक्काचा, आपल्या विश्वासाचा, विकासाभिमुख असलेला चेहरा या देशाच्या संसदेमध्ये आपल्याला या ठिकाणी पाठवायचा आहे. एक तर वेळ कमी आहे, व्यासपीठावर नेते जास्त आहे. हे निवडणूक तुमच्या आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, या देशाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. गेली 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं तर या देशामध्ये आश्वासन आणि आश्वासनाच्या व्यतिरिक्त कुठलंही आपल्याला काही मिळालेलं नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी सांगितलं होतं आपल्याला की दरवर्षी 2 कोटी सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देऊ. या देशात जी काही महागाई, ही महागाई आम्ही पूर्ण कमी करू. जी काही गरिबी आहे ही गरिबी आम्ही पूर्ण नष्ट करू. काल नांदेडला प्रधानमंत्री महोदय आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, आवर्जून आणि मोठ्यापणानं सांगितलं की या देशामध्ये 80 करोड लोकांना आम्ही स्वस्त धान्य दुकानांमध्ये राशनचा माल आम्ही पुरवतो. मग या देशाची लोकसंख्या आपण सांगता मोठेपणानं की 135 कोटी. मग 135 कोटी जनतेमध्ये जर 80% लोकांना जर राशनचा माल मिळत असेल तर खरंच या देश हा विकसित आहे का, झाला का, हा प्रश्न मला तुम्हाला या ठिकाणी विचारायचा आहे. फक्त बोलाची बात आणि बोलाची कडी. बांधवानो आणि भगिनीनो म्हणलं की आम्ही सगळे टाळ्या वाजू लागलो, वाजू लागलो. मेरे प्यारे देशवासियों, हा देश मेरा परिवार. किती दिवस? फक्त लोकसभेची निवडणूक संपेपर्यंत. आणि लोकसभेची निवडणूक संपल्याच्या नंतर या देशाच्या प्रधानमंत्र्यांना कधी जर सामान्य माणसाकडे, गोरगरिबाकडे बांधवांना बघितलं नाही, बघितलं असतं तर आज ही परिस्थिती या देशात उद्भवली नसती. आज काँग्रेसच्या राजवटीमध्ये आपण जर बघितलं तर गॅस सिलेंडरची किंमत फक्त 400 रुपये होती, आता 1050 1100 झाली. पेट्रोल डिझेल जर बघितलं तर गगनाला. आज एखादा मुलगा जर एखादी बाईक मागत असेल, मोटरसायकल वडिलाला मागत असेल तर 60,000ची ती मोटरसायकल 1,20,000 रुपये.
आणि नरेंद्र मोदी मोठेपणानं सांगतात की मेरे किसान भाइयों, किसान फसल योजना. कोणी आता आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. सर्वसामान्य कुटुंबातले वसंतराव चव्हाण तुमच्या आमच्यामध्ये मिसळणारे, प्रतापरावला देऊन आणखी का 10-20 दुकान उघडायची का बुवा? दारूचे उघडायचे का? एक दोन थिएटर काढायचं का कोणतं? काल रात्री स्वप्न पडले, स्वप्नात आले तुम्ही, काढायचं का काही? करायचं का खेळ? मग प्रतापराव, प्रतापराव म्हणजे प्रतापरावला आपण मतदान देतो कुठल्या बेसवर? यांनी नेमकं काय केलं म्हणून आपण देऊ? काय केलं म्हणून आपण देणार आहोत? कुठला विकास केला प्रतापरावांना? आणि हेच प्रतापराव अशोकरावर चिखल फेकणारे हे चिखलीकर. आता मला सांगा तुम्ही, याची चारदा फारकत झाली, झाली की नाही? झाली की नाही? आता चार वेळेस फारकत झाल्याच्या नंतर पुन्हा आणखी दोघ जण आले एकत्र. आता खरंच लेकरू होईल का? हलल का पाळणा? बिलकुल. तुम्ही जरी एकत्र आलात पाळणा हलवण्याच्या दृष्टिकोनात, पण हे आम्हाला मान्य नाही. या संबंध जिल्ह्यातला कुठलाही व्यक्ती, कुठलाही समाजाचा व्यक्ती हे लोक मान्य करणार नाही, बिलकुल मान्य करणार नाही. अशोकराव, अशोकराव जर पाहता तुम्ही त्याची काळजी करू नका. आता त्याचं वय झालं, पोटही सुटलं, एवढ्या गोळ्या खातात एवढ्या. आताच आपल्या अविनाशरावांना सांगितलं होतं की जेलमध्ये गेले असते तर हत्तीची मिरवणूक काढली असती. काऊन मिरवणूक काय? म्हणजे जेलमध्ये गेले, भ्रष्टाचार केला, जेलमध्ये गेला. अरे जो करने उसको डर क्या, जो करेगा वो भरेगा. जर ह्या जिल्ह्यामध्ये अशोकराव मोठेपणानं टाईट कॉलर करून सांगत होते काँग्रेसचे ज्येष्ठ आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून, खऱ्या अर्थानं तर विलासराव देशमुख साहेबांचे अनंत उपकार हे अशोकराव चव्हाणावर आहेत. ईश्वरराव आपलं भोसीकर साहेबाला माहित आहे, अनंत उपकार आहेत. कणंगरी धरून अशोकराव विलासराव देशमुखांची तुम्ही राजकारणात आले. शंकरराव चव्हाण साहेबांना जे काही तुम्हाला सांगतो, विलासराव साहेबाला जो आशीर्वाद दिला होता ते तुम्हाला दिला होता. कारण काय, पाळण्यात लेकराचे पाय, काय पाळण्यात पाय दिसतात म्हणतो की नाही, त्याच्यामुळे दिले नाही. परंतु विलासराव साहेबासोबत सुद्धा बेमानी करणारे एकमेव कोण असतील तर अशोकराव चव्हाण असतील.